सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथील डांग सेवा मंडळ नाशिक संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तसेच doctor Vijay Bidkar English medium school यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवत विद्यार्थिनींनी डोक्यावर कलश धारण करून लेझिम पथकाने सर्वप्रथम पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. ईश्वर स्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माता सरस्वती, स्वामी विवेकानंद, आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, कर्मवीर दादासाहेब बिडकर, डॉक्टर विजय बिडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांचे भाषण झाले. यात विद्यार्थ्यांनी आपले कलागुण दाखवण्याबरोबरच अभ्यासातही प्रगती करावी व आपण ज्ञानी व्हावे असा संदेश दिला. तसेच भारतीय दंडसंहिता कायद्यात नव्याने समाविष्ट करण्यात आलेले कायदे, महिला सुरक्षा विषयक कायदे, पॉक्सो कायदा, बालविवाह, वाढती व्यसनाधीनता, वाहतूक सुरक्षा विषयक नवीन नियम व कायदे तसेच सायबर गुन्हेगारी याविषयी सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. यात doctor Vijay Bidkar English medium स्कूलचे बाल कलाकार यांच्यासह इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेसह विविध प्रकारचे वैयक्तिक समूह नृत्य, आदिवासी नृत्य, डांगी नृत्य, सद्यस्थिती चालीरीती आधारित नाटक, नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बाऱ्हे कलानगरीत संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच वैशाली गावित या होत्या. प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, माजी सरपंच हुशार देशमुख, परशुराम वार्डे, पोलीस पाटील हंसराज खंबाईत, माजी सरपंच परशुराम वार्डे, उपसरपंच नामदेव पाडवी, सदस्य देवदास गावित, सूर्यकांत जाधव, माजी उपसरपंच रामदास जाधव, त्र्यंबक ठेपणे, सामाजिक कार्यकर्ता मनोज देशमुख, चिंतामण वार्डे, मनोहर जाधव, सुरेश महाले, नारायण हिंडे, बाळा पवार, रवी जाधव, बाऱ्हे परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह बाऱ्हे परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. प्राचार्य जयश्री पवार यांनी प्रास्ताविक करून उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार केला. उपशिक्षक नितीन आहिरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. मनोहरभाई पवार यांनी साऊंड सिस्टीमचे काम पाहिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.